आमदार रविंद्र पाटलांनी केली पेण तालुक्यातील बसस्थानकाच्या कामाची पाहणी. पेण बस स्थानकाची दयनीय अवस्था झाली असून प्रवाशांना गुडघाभर चिखलातून मार्ग काढत प्रवास करावा लागत होता. पेण, वडखळ, रामवाडी या बसस्थानकात भराव करून सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. पेणचे आमदार रविंद्र पाटील यांनी सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. पेणचे उद्योजक राजू पिचिका यांनी अतिशय जलद आणि उत्तमरित्या काम केले आहे. पेण, वडखळ आणि रामवाडी बस स्थानक स्वच्छ आणि सुंदर होणार असून प्रवाशांची अनेक वर्षांची समस्या दूर झाल्याने प्रवासी खुश दिसत आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.